संदीप दादाला प्रथमतः धन्यवाद. खूप सुंदर आयोजन, प्रस्तावना नाहीये. अं, गाठ होऊ दे भलेही श्वापदांची, गाठ होऊ दे भलेही श्वापदांची, भीती वाटते खरे तर माणसांची.
क्या बात है, मुकर्रर.
गाठ होऊ दे भलेही श्वापदांची, भीती वाटते खरे तर माणसांची. आणखी एक दोन सुट्टे शेर घेतोय. आत्ताच लिहिलंय बा येण्यापूर्वी, जरा गाडीत माझी तीच सरगणगण चालू होती थोडीशी. कोणतीही माणसे मी पाहतो आहे, कोणतीही माणसे मी पाहतो आहे, मी मुखवट्यातील यंत्रे सोसतो आहे. येत आहे धार शब्दांना अनुभवाची, येत आहे धार शब्दांना अनुभवाची, त्यामुळे मी मौन हल्ली पाळतो आहे.
वा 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 वा.
आणि एक गझल घेतो.
इर्शाद.
तोल स्वतःचा जाण्यापूर्वी रस्ता बदलत जातो, तोल स्वतःचा जाण्यापूर्वी रस्ता बदलत जातो, तोल स्वतःचा जाण्यापूर्वी रस्ता बदलत जातो. धोकादायक वळणांवर मी सावध वागत जातो, धोकादायक वळणांवर मी सावध वागत जातो. काट्यांसोबत असून सुद्धा फुलांसारखा हसतो, काट्यांसोबत असून सुद्धा फुलांसारखा हसतो. असाच येथे मी जगण्याचा सुगंध वाटत जातो, असाच येथे मी जगण्याचा सुगंध वाटत जातो. एकाच्याही झाल्या का हो जखमा तशा सुगंधी, एकाच्याही झाल्या का हो जखमा तशा सुगंधी. उगाच मी हे उगाच मी हे वार फुलांचे नाजूक समजत जातो. धोकादायक वळणांवर मी सावध वागत जातो. थांबल्यावरी आयुष्याचे डबके होऊन जाते, थांबल्यावरी आयुष्याचे डबके होऊन जाते. म्हणून लढतो धडपडतो मी मुक्त खळाळत जातो. धोकादायक वळणांवर मी सावध वागत जातो.
कुठल्या झेंड्याचे कौतुक मी सांगू इथे मुलांना. संदीप सर आमचे शिक्षक आहेत, मग आमचे मित्र झाले. कुठल्या झेंड्यांचे कौतुक मी सांगू इथे मुलांना, बिन झुंडीचा बिन झेंड्याचा, बिन झुंडीचा बिन झेंड्याचा मानव घडवत जातो. बिन झुंडीचा बिन झेंड्याचा मानव घडवत जातो. धोकादायक वळणावर मी सावध वागत जातो. आणि पुढचा शेर जरा लक्ष देऊन ऐका. वाटत नाही पिवळे व्हावे अर्ध्या हळकुंडाने. मी अजूनही मला गझलकार म्हणण्याचं धाडस करत नाही. वाटत नाही पिवळे व्हावे अर्ध्या हळकुंडाने, ज्ञान कुणाला देण्याआधी, ज्ञान कुणाला देण्याआधी स्वतःच शिकवत जातो. धोकादायक वळणांवर मी सावध वागत जातो. आणि शेवटचा शेर माझ्या सगळ्या मान्यवरांसाठी. विचारातली दिवाळखोरी मला मारण्याआधी, विचारांतली दिवाळखोरी मला मारण्याआधी, जयंतीतला धांगड धिंगा गुमान पचवत जातो. जयंतीतला धांगड धिंगा गुमान पचवत जातो. तोल स्वतःचा जाण्यापूर्वी रस्ता बदलत जातो. तोल स्वतःचा जाण्यापूर्वी रस्ता बदलत जातो. धोकादायक धोकादायक वळणांवर मी सावध वागत जातो. धोकादायक वळणांवर मी सावध वागत जातो. धन्यवाद.